नमस्कार मित्रांनो, माझं नाव विहार आणि स्वागत आहे तुमचं स्नेहू विहार व्लॉग्समध्ये. आणि आज आमच्याकडे आले आहे आमचे साडू साहेब, जे मुंबईवरून आले पुण्याचे गणपती बघण्यासाठी, संदेश. आणि आता आम्ही चाललोय, जे या बहिणी भेटल्यात, तर आता काय करणार तुम्हाला दाखवतो कुठे चाललोय आम्ही. आणि पुण्याचे गणपती बघणार आहेत, तर बघत राहा.
आज गणेश चतुर्थी आहे आणि आज ही रांगोळी.
आणि मित्रांनो, आम्ही आलोय, कुठं आलोय आपण? एरो मॉल, जो एअरपोर्टच्या पुढेच आहे. तर इथे झुडिओ वगैरे आहे, तर झुडिओमध्ये यांना शॉपिंग करायची आहे. तर हिची बहीण संपदा आली आहे आणि आमचा हा मोबाईल कारमध्येच राहिला होता, जो व्लॉग करतो, त्यामुळे आम्ही आलो होतो कारमधनं मोबाईल घेण्यासाठी. तर आता तुम्हाला दाखवतो इथलं झुडिओ कसं आहे. तुम्ही पण कधी आले, जर तुम्हाला टाइमपास करायचा असेल तर एअरपोर्टच्या समोरच एरो मॉल आहे, तर तुम्ही येऊ शकता.
निमित्तेन श्री महागणपती देवता दशमो दिने स्थापन कर्मणः निमित्तेन श्री महागणपती देवता सहित प्रधान कलश देवता सहित नानाविध देवता पूजायां महं करिष्ये.
तर चालले आमचे बायका वेट करत होते आणि आम्ही इथे कपडे ट्राय करतो. सो आज शॉपिंग आमची चालू आहे.
चिताभस्मलेपं नमो नागनाथं, चिताभस्मलेपं नमो नागनाथं, कर्पूरदीपं निराजयामि.
अशा प्रकारे आता मी आरती पण घेतली and we are waiting outside आमच्या धर्मपत्नी गेल्यात चेंज करण्यासाठी.
ते दुसरं मी घेतले ना, ते लय भारी दिसते, पण त्याचा इथून कट असा एवढा कट आहे.
बघ ना घालून मग चांगलं दिसत असेल तर
घालून बघितलं ना, चांगलं नाही दिसत. मी तुम्हाला दाखवते हे घेऊ, हे चांगलं वाटतं.
ये. हा, मग तुला बोललो होतो ना, आपली चॉईस आहे काय का हो? बघा किती घेतलीत कपडे बघू. आधी आम्ही एवढे घेतलेत. <laughs> यस, हो, हे पण एक घेतले ना भरपूर. एक बॅग भरून घेतली मी आणि मी पण एवढी बॅग भरून घेतली आणि अजून हे ट्रायच करतात आहे. तर आम्हाला वाटतं इथनं बघू आता किती वेळ होईल. आमची शॉपिंग विथ बिल कसं वाटतंय?
खूप थकलोय, खूप थकल्यासारखं झालंय.
हा, <laughs> शॉपिंग केल्यामुळे तसंच वाटतंय. आता बघू हे काय करतात. त्यांची अजून शॉपिंग संपली नाही का? अरे चला, तुमची शॉपिंग संपली नाही का अजून? चला,
ना ट्राय करतो.
अरे चला. आणि हा बघा एरो मॉल आणि हे इथे गणपतीचं पण मूर्ती आहे आणि हे दर्शन घेतात ते.
तर इथं युस्टा आहे, झुडिओ आहे अँड KFC, McD and बहुत सारे इथे आउटलेट आहे. क्रोमाचं पण आउटलेट आहे इथे. तर मित्रांनो, आम्ही केली शॉपिंग झुडिओमध्ये अँड सी दिस. इथं अजून वर DIY आहे, इथं किड्स प्लेसाठी आणि तिकडे युस्टा पण आहे, बाटा वगैरे. इथं व्हाईट क्राफ्टचं आहे, लेवीचं आहे आणि खाली इथेच KFC and McD पण आहे इथे खाली. DIY मध्ये जायचं तुम्हाला, DIY मध्ये पण तुम्ही करू शकता. इथं प्लेग्राऊंड आहे आणि आता बघूया DIY मधनं पण आता हे काहीतरी खर्च काढतील मॅडम इथलं DIY. तर मित्रांनो, इथे 2 फ्लोअर 3 फ्लोअरचे आहे एरो मॉल आणि बघा इथे पूर्ण वरच्या फ्लोअरला पूर्ण खाऊ गल्ली आहे, वेगवेगळे आउटलेट आहे, पिझ्झा हट वगैरे, वडापावचं पण आहे, रोहित वडेवाले. हा
49.
कुठं दिलंय?
संपदाला दिसले इकडे. हा, मला प्राईस दिसते ती.
बस भारी आहे ना संपदा. काय खायचं तुला?
मला काहीच नाही.
चाय पॉईंट चाट वन. स्नेह, तुला काय खायचं?
वडापाव.
<laughs>